ऑल टावर्सचा सगळा डेटा तिकडेच भेटणार आहे.
मराठी किती स्टाफ आहे?
महाराष्ट्र असं कसं माहित आहे मला, असं महाराष्ट्र आणि नॉन महाराष्ट्र ह्याचं बायफर्केशन नाही. 45च्या आसपास पर्सेंट तरी असेल.
तुर्भे MIDCतल्या श्री सावंत नॉलेज पार्क इकडे असलेल्या ICICIचं बँकेचं बॅक ऑफिस इकडे आम्ही आलो होतो. या ठिकाणी सुद्धा एक 800चा स्टाफ आहे आणि या 800 पैकी फक्त 40% मराठी मुलांची, स्थानिक मुलांची भरती केलेली आहे. आज आम्ही शांतपणे त्यांना निवेदन दिलेलं आहे, पण याच पद्धतीची परिस्थिती नवी मुंबईतल्या सर्वच MIDCत दिसते. आज सकाळपासून आम्ही फिरतोय, मग त्याला तुर्भे MIDC अपवाद नाहीये, नेरूळ असेल, रबाळे असेल, माफे असेल. माझी या माध्यमातून सगळ्यांना विनंती आहे, 80% स्थानिक मुलांना प्राधान्य नोकर भरतीत दिलं पाहिजे. याची अंमलबजावणी तात्काळ व्हावी. या खात्याचे मंत्री असतील, या खात्याचे अधिकारी असतील, आपल्या थोडी तरी शरम बाकी असेल तर याची अंमलबजावणी करावी, अन्यथा शांततेच्या मार्गाच्या आंदोलनानंतर मनसेचा मार्ग आम्ही चोखू नये याची सुद्धा काळजी घेऊ. धन्यवाद.